घ्या, गाडा बाजूला घ्या.
तोत्रे म्हणे थोडा गाडा साईडला घ्या.
धावपट्टीवरला गाडा कृपया बाजूला घ्या. स्टेजवरले जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे, पाहुणे मंडळींना आपण थोडं पाच मिनिटासाठी खाली उतरा प्लीज. पाच मिनिटासाठी खाली जा, पाच मिनिटासाठी खाली जा. हा
या ठिकाणी खेड तालुक्याचे लोकप्रिय कार्य सम्राट आमदार, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय दिलीप आण्णा मोहिते पाटील आमदार साहेबांचे या ठिकाणी घाटाने आगमन होतंय. याची कृपा सर्व ग्रामस्थ मंडळींनी नोंद घ्यायची आहे. त्यांच्या समोर त्या ठिकाणी गणेश शेठ काळे, नितीन अप्पा भोक्षे, सुधीर शेठ राळे पाटील, जयसिंग शेठ दरेकर सरपंच या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ त्यांच्या समवेत आहेत. अरुण शेठ भोक्षे, महेंद्र शेठ आवळे, काळूराम शेठ राळे
बैल तिकडे घ्या, कांड ए पराव कांड तिकडे घ्या ना साईडला, कांड साईडला घ्या ना अण्णांना,
त्यांच्या समवेत ग्रामपंचायत सदस्य सचिन भाऊ ढोरे हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
इकडे घ्या थोडं, थोडं इकडे घ्या, थोडं इकडे घ्या, घ्या इकडे एक साईडला घ्या कांड.
पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष निलेश शेठ श्रीपती थिगळे, निलेश शेठ थिगळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापूर्वक स्वागत.
काय वादंत्री मंडळी थांबा, वादंत्री मंडळी.
बस बस शेखर बस.
आज या ठिकाणी मुकाई देवीच्या महायात्रेच्या निमित्तानं आपल्या खेड तालुक्याचं वैभव दमदार आणि कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटलां.